विचार मंचावरील अतिशय नम्रपणे रवींद्रजी म्हणतात की मी पात्र नाही. खरं तर रवींद्रजी सगळ्यात जास्त पात्र आहेत या पुरस्काराला. खूप छान पद्धतीने भूमिका मांडतायत आज, ज्याची गरज आहे. आज खूप कमी लोक असे आहेत रवींद्रजींसारखे की अशा पद्धतीने ठामपणे एक भूमिका मांडतायत, ती पुढे नेतायत, कुठलीही तडजोड किंवा काही करत नाहीत ते. आणि मी पूर्वीपासून बघतोय त्यांना, अगदी मी अभिनयाच्या काळात संघर्ष करत होतो त्यावेळीपासून ते माझे मित्र आहेत. माझी नाटकं बघायला यायचे ते, त्या नाटकांविषयी खूप कौतुकानं लिहायचे. मला वाटते परफेक्ट मिसमॅच नाटक बघायला तुम्ही आला होतात. आणि तेव्हापासून आजपर्यंतची आमची मैत्री आहे. हा माणूस कायम आपल्या भूमिकेवर ठाम राहिलेला आहे. मी या काळात खूप जण बदललेले बघितलेत, खूप जणांनी युटर्न मारलेला बघितलाय, पण आज खरंच योग्य माणसाचा सन्मान होतोय माझ्याबरोबर. आणि दुसरे म्हणजे देवा झिंजाड, त्यांचं पुस्तक मी हातात घेतलंय, ते माझ्या बरोबर कायम असतं. पण माझी आता काय झालंय की मी दोन सिरियल्स आणि परिवर्तन या चळवळीत सुद्धा महाराष्ट्रभर फिरतोय. या सगळ्या गडबडीत वाचायची सुरुवात मला करायची, खरं तर ते खूप तब्येतीत मला पुस्तक वाचायचंय, पण ते सुरुवात होत नाही. पण मी मला एक आनंद आहे की सुरुवात करायच्या आधी त्याची एकोणीस आवृत्त्या खपल्या आणि विसावी आवृत्ती येते आता, तर खूप चांगली गोष्ट आहे ही. आणि अशा लोकांच्या बरोबर आपला सन्मान होणं हा मोठा सन्मान आहे. सगळ्यात पहिल्यांदा आणि आपले विचारमंचावरील अमोलजी काटे, प्रवीण दादा, समोर बसलेले साकू, शांताराम फडतरे, श्रीकांत नलवडे, सगळेच मान्यवर, सगळे बंधू भगिनी. सगळ्यात पहिल्यांदा तथागत गौतम बुद्ध, जगद्गुरु संत तुकोबाराया, राजमाता जिजाऊ महासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आपल्या पूर्वजांचं, आपल्या महामानवांचं मी कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. तसंच आज स्वराज्याचे दुसरे छत्रपती, संपूर्ण मराठी मुलखाचे डोळे दिपतील असं दैदिप्यमान यश मिळवून सुद्धा वर्चस्ववादी इतिहासकारांच्या कारस्थानामुळं उपेक्षित राहिलेला आपला महामानव, पराक्रमी पित्याचा महापराक्रमी पुत्र, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. संभाजी ब्रिगेडनं कायम माझ्यावर निरपेक्ष प्रेम केलंय. मी न मागता माझ्या भोवती त्यांचं प्रेमाचं एक सुरक्षा कवच आहे, त्याला मायेची ऊब आहे. मला याची पूर्णपणे जाणीव आहे की हे प्रेम फक्त माझ्यावर नाही, माझ्यातल्या वैचारिक भूमिकेवर आहे. आणि हा पुरस्कार मी त्या वैचारिक भूमिकेवर भक्कम राहावं याचं भान देण्यासाठी आहे.
याची जाणीव मला आहे दादा. काय आहे, संभाजी ब्रिगेडनं विश्वासघाताचे अनेक घाव पचवलेत. ब्रिगेडनं भरोसा ठेवून मोठे केलेले नावारूपाला आणलेले लोक अस्तनीतले साप निघाले, आपल्याच विचारधारेला डसले, तरीही पुन्हा त्याच जिद्दीनं आपल्यासारख्यावर विश्वास ठेवला जातो, तेवढाच विश्वास ठेवला जातो, तेवढंच प्रेम केलं जातं, तेव्हा मन भरून येतं. त्यामुळे आज छत्रपती संभाजी महाराज जीवन गौरव पुरस्कार स्वीकारताना मी या शंभू जन्मभूमीची शपथ घेऊन सांगतो की मरेपर्यंत तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. काही होऊ द्यात, माझ्यावर किती अन्याय होऊ द्यात, माझा किती छळ होऊ द्यात, आता सुरूच आहे, माझ्या पोटावर पाय आणतायत, किती आणू द्यात, काय करतायत बघू, माझी कितीही आर्थिक कोंडी करू द्यात, शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांशी मी कधी गद्दारी करणार नाही. हे वचन मी तुम्हाला यावेळी देतो. खरं तर संभाजी ब्रिगेडशी माझा थेट संबंध आला तो अगदी आत्ता आत्ता मला सिरियल मधून जेव्हा काढून टाकलं त्यावेळी. अप्रत्यक्ष संबंध आला होता पूर्वी, जेव्हा उलट खरं तर संभाजी ब्रिगेड मुळेच मी या विचारांकडे वळलो. जेव्हा भांडारकर इन्स्टिट्यूटचं प्रकरण झालं तेव्हा मी अगदी दहावी अकरावीत होतो, पण हे काय प्रकरण आहे, हे काय चाललंय मला कळत नव्हतं. म्हणून मी मला ज्यावेळी कळलं की असं असं जेम्स लेननी असं असं लिहिलंय, त्यावेळी मला धक्का बसला की आमच्या राजमातेविषयी असं कसं कोण लिहू शकतं. मग जेव्हा मी वाचन सुरुवात केलं आणि त्यावेळी मला सगळी ही आपली विचारधारा कळत गेली. त्यामुळे अप्रत्यक्षरित्या संबंध संभाजी ब्रिगेडचा त्याच वेळी आला होता, पण प्रत्यक्ष संबंध आला तो मला ज्यावेळी सिरियल मधून काढून टाकलं त्यावेळी. म्हणजे अगदी सिरियल मधून काढून टाकून एक तास झाला होता, मला ती बातमी कळली. त्या सेट तो सेट मी सोडला. प्रचंड वाईट मनस्थितीत होतो मी, एकाकी होतो, एकटा होतो, प्रचंड घुसमट होत होती, संताप येत होता, आपली काही चूक नसताना आपल्यावर अन्याय झाला हे कळत होतं, पण मी स्वतः काही करू शकत नव्हतो. एकटाच मी हायवेला आलो, एका हॉटेलवर जेवायला थांबलो. तोपर्यंत बरेच फोन सुरू झाले मला महाराष्ट्रभरातून, अनेक न्यूज चॅनल्स मधून फोन येत होते. काही जणांना मी मुलाखत देत होतो, काही फोन टाळत होतो, अशी अवस्था होती. तेवढ्यात एका तासात सोशल मीडियावर ही बातमी कळली आणि मला अनपेक्षित असं झालं की सोशल मीडियावर एक भव्य आंदोलन उभं राहिलं, I support किरण माने नावानं. आणि त्याच वेळी मला समर खडसचा फोन आला. समर मला म्हणाला की समर माझा खूप जवळचा मित्र, अगदी भावासारखा मोठ्या. समर मला म्हणाला की अरे प्रवीणदादा गायकवाड तुला फोन करतायत, तू फोन का उचलत नाहीस?
मी म्हटलं नाही, माझ्याकडे नंबरच सेव्ह नाही त्यांचा, आमची ओळख पण नाही, पण ते मला ओळखतात मला माहिती नव्हतं. माझा नंबर ते समर म्हणाला ते जाऊ देत, आता फोन येईल, तू फोन तू घे आणि बोल. हो म्हटलं नक्की. तेवढ्यात लगेच प्रवीण दादांचा मला फोन आला. तुम्हाला सांगतो, मी आजपर्यंत प्रवीण दादांना पण हे बोललो नाही की माझ्या त्या मनस्थितीत, त्या अवस्थेत जेव्हा मी एकाकी होतो आणि प्रचंड वाईट मनस्थितीत होतो, त्यावेळी प्रवीण दादांचा तो धीर देणारा, आश्वासक, मला बळ देणारा जो फोन होता ना, तो मी आयुष्यात विसरणार नाही. बरंच काही बोलले प्रवीण दादा आणि फोन ठेवताना मला म्हणाले की किरण सर, या संघर्षात, या लढाईत तुम्ही एकटे नाही आहात, संभाजी ब्रिगेड तुमच्या बरोबर आहे. ते वाक्य आजपर्यंत माझ्या सगळ्या संघर्षाला ऊर्जा देत आहे, आजपर्यंत मला बळ मिळते त्या वाक्यामुळं. त्यानंतर लगेच आणि लगेच दुसऱ्याच दिवशी प्रदीप कणसे, अनिल जाधव सगळे एक पाच सहा जण गेले, सेटवर गेले आणि शूटिंग बंद पाडलं. आमची काही ओळख नव्हती, अंगावर केसेस घेतल्या त्यांनी माझ्यासाठी. मला अक्षरशः म्हणजे काय बोलावं, निशब्द झालो मी. ही की केवढी ही विचारांची बांधिलकी की हा आपल्या विचारांचा आहे ना, आपल्या विचारांसाठी याला सोसावं लागतंय ना, हा आमचा माणूस आहे. त्यांनी अंगावर केसेस घेतल्या. कोण घेतं केसेस सांगा ना मला तुम्ही. मी कसा त्या त्या उपकारातून कसा बाहेर पडू, मी काय करू मी? म्हणून मी हे वचन देतोय की मी या विचारांची नाही गद्दारी करणार, ज्या विचारांसाठी तुम्ही माझ्या जवळ आलात, तुम्ही माझ्यासाठी एवढं काय केलं. खरं तर ती लढाई दादांनी पण जवळून बघितली. अगदी इथल्या खूप मोजक्या दो, दोन तीन जणांना माहिती असेल की ती लढाई मी कशी लढलो, त्यावेळी मला किती अडचणी आल्या. आता मला वाटतंय की आज हा जो पुरस्कार मिळतोय, छत्रपती संभाजी महाराज जीवन गौरव पुरस्कार मिळतोय. काल मला मराठा सेवा संघातर्फे निळूभाऊ फुले संवेदनशील अभिनेता आणि समाज प्रबोधक असा पुरस्कार मिळाला. आणि दोन दिवसांनंतर विदर्भात सत्यपाल महाराज एक पुरस्कार देतात, समाज प्रबोधन पुरस्कार. तर आता मला असं म्हणायला हरकत नाही रवींद्रजी की ही लढाई मी जिंकलोय, पण ही लढाई मी हरावी म्हणून काही लोकांनी, काही मोजक्या लोकांनी खूप अडथळे आणले, खूप अडथळे आणले. मी त्यांची नावं नाही घेणार, पण तुम्हाला एक सांगतो, ते आपल्याच विचारधारेतले होते. मला सिरियलमधनं काढलं ते विरोधी विचारधारेचे होते, पण ज्यावेळी मी संघर्ष करायला लागलो त्यावेळी त्यांचा मला त्रास नाही झाला विरोधी विचारधारेचा. आपल्यातलेच काही लोक त्यात अडचणी आणायला लागले, प्रचंड भयानक अडचणी आणल्या. अक्षरशः एक वेळ तर मी ढसाढसा रडलो की आपल्यातलीच व्यक्ती असं कसं माझ्या विरोधात बोलू शकते. आज मी त्यांची नावं घेणार नाही, दादांना माहिती आहेत, बऱ्याच जणांना माहिती आहेत, इथल्या तीन चार जणांना माहिती आहेत. पण आजही मी त्यांची नावं का घेणार नाही, ती मोठी लोक आहेत, मोठे नेते आहेत एक दोघं, पण ते आजही आपल्या विचारधाराशी जोडले गेलेत. माझ्या वैयक्तिक हेव्या दाव्यांपेक्षा मला ते जास्त महत्वाचं आहे, तोपर्यंत ते मला महत्वाचे आहेत. आजही त्यांच्यावर जर काही प्रसंग आला तर पहिला मी असेल त्यांच्या बाजूने उभा राहणार, कारण ते आपल्या विचारधारेचे. मला माझ्या वैयक्तिक हेव्या दाव्यांपेक्षा विचारधारेला जास्त महत्व आहे माझ्या दृष्टीनं. जेव्हा ते दुसऱ्यांच्या वळचणीला जातील तेव्हा पहिली तलवार मी उपसणार आहे. कारण तुम्हाला सांगतो, आपल्याला हा शाप आहे आपल्या विचारधारेला कायमचा. आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे, त्यांना सुद्धा त्याच वृत्तीच्या लोकांनी त्रास दिलाय ज्या वृत्तीचे लोक आज आपल्या विचारधारेच्या मुळावर उठलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांना शत्रूशी लढण्याआधी आपल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांशी लढावं लागलं. किती दुर्दैव आहे. अहो, एवढा क्रूर, एवढा बलाढ्य औरंगजेब, त्याचा मुलगा अकबर आपल्या शंभूराजांच्या आश्रयाला आला होता. आपल्याच लोकांनी शंभूराजांना रोखण्याचा, त्यांना संपवण्याचा प्रयत्न केला नसता तर जिथं औरंगजेबाचा मुलगा अकबर आश्रयाला आला होता तिथं दिल्लीच्या तख्तावर जाऊन बसणं अवघड नव्हतं. पण ते झालं नाही, कारण आपल्यातलेच गद्दार, अनाजी पंताच्या वळचणीला गेलेले आपल्यातले गद्दार. शंभूराजांना अनाजीपंथी वृत्तीशीच लढावं लागलं आणि अनाजीपंथी वृत्तीच्या वळचणीला गेलेले लोक. आणि आजही आम्ही सगळे लढतोय ना, रवींद्रजींना पण माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे की सगळ्यात जास्त त्रास आपल्यातले लोक देत आहेत जे त्यांच्या वळचणीला गेलेत. मी याचा पण अभ्यास करायला लागलो की हे लोक का जात आहेत त्या वळचणीला, काय असं एवढं. त्यावेळी दादा मला थोडंसं असं वाटायला लागलं की जरा विचार करावा की हे लोक का जात आहेत. तर मला असं वाटतंय की आता माझ्या क्षेत्रातले जे लोक आहेत जे त्यांच्या वळचणीला जात आहेत आणि राजकीय मी पण ते पण बघतोय, तर या लोकां काही काही त्यातले खूप प्रतिभावान आहेत, काही बुद्धिमान आहेत, काही प्रतिभावान बुद्धिमान नसले तरी त्यांनी तसा आभास निर्माण केलाय, तेवढी त्यांच्याकडे हुशारी आहे, तेवढी चलाख आहेत, ते तेवढे होतकरू आहेत. ते का तिकडे गेले? तर त्यांची स्वप्न फार मोठी असतात, त्यांना यशाच्या आकाशात भराऱ्या घ्यायच्या असतात. मी काल मराठा सेवा संघात पण हे सांगितलं. आता ही स्वप्न मोठी असण्यात काय वाईट आहे का? नाही, माझीही स्वप्न मोठी आहेत. मला अभिनयासाठी मला खरोखर यशाच्या आकाशात भरा भराऱ्या घ्यायच्या आहेत, मला नॅशनल लेवलला गाजायचंय, मला इंटरनॅशनल लेवलपर्यंत जायचंय. मी अभिनेता म्हणून बरा आहे, रवींद्रजींनी माझं काम बघितलंय, तुम्ही पण माझ्या सिरियल्स बघितल्यात, मुलगी झाली हो, माझ्या नवऱ्याची बायको, बिग बॉस मध्ये मला बघितलंय. तर मोठं होण्याची इच्छा असणं, महत्वाकांक्षा असणं यात वाईट काही नाही.
पण असं आहे की त्या त्याला आमच्या पंखांना ताकद देण्याची इच्छा आपल्या समाजात खूप कमी आहे. आपला समाज त्याला ताकद देत नाही, फार लक्ष देत नाही आमच्या क्षेत्राकडे किंवा इतर क्षेत्राकडे. ज्यांच्याकडे ताकद आहे त्यांना आम्हाला बळ देण्याची इच्छा नाही, ते वेगळ्याच लोकांना बळ देतात. त्यामुळे काय होतं की ते लोक ते लोक थोडेसे अस्वस्थ असतात. ही अस्वस्थता ते वर्चस्ववादी लोक ओळखतात की बहुजनांमधली ही हुशार पोरं आहेत, ही अस्वस्थ आहेत, यांना संधी नाहीये तिथे, यांना ताकद देत नाही त्यांचा समाज. काही ताकदवान लोक आहेत ते यांना बळ देत नाहीत, तर ते बरोबर अशा लोकांना हेरतात, त्यांना आपल्याकडे वळवून घेतात, त्यांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचं आमिष दाखवलं जातं. हे मी अनुभवातून बोलतोय, मला सुद्धा अशी आमिष आलेली आहेत गेल्या वर्षात, पैशाची, भूमिकांची अनेक सिनेमांमधल्या. पण त्या बदल्यात मला काय करायचं होतं हे सांगतो नंतर मी तुम्हाला. तर अशा पद्धतीची आमिष दाखवली जातात आणि ते लोक त्याला भुलतात, ते लोक तिकडे जातात. काही प्रमाणात त्यांना दिलं जातं, ते त्यांना काम दिलं जातं, त्यांना थोडी प्रतिष्ठा दिली जाते, थोडा पैसा दिला जातो. आता प्रतिष्ठेचं म्हणाल तर आज मी दाखवून दिलंय की प्रतिष्ठा आपल्या विचारधारेतले लोक सुद्धा देतात. आज जी तुम्ही देताय मला, आल्यापासून माझ्या नावाचा सगळे गुणगौरव करताय, तर ही प्रतिष्ठा तुम्हीही देताय मला. पण त्यांना ना, त्या लोकांना त्यांचीच प्रतिष्ठा खूप गौरवाची वाटते. तुकाराम महाराजांचे एक वचन आहे, सुगंधी चंदन सांडोनिया माशी, बैसे दुर्गंधीशी अत्यादरे. माशी चंदनावर बसायच्या ऐवजी दुर्गंधीवर बसते, आदरानं बसते. तसं आपल्या बहुजनातले लोक जे त्यांच्या वळचणीला गेलेत त्यांना त्यांचीच प्रतिष्ठा गौरवाची वाटते, आपली वाटतच नाही. आणि मग ते त्यांचं आता बर ते तिकडे त्यांच्या वळचणीला जातात, त्यावेळी त्या बदल्यात त्यांना काय करावं लागतं ते फार डेंजर आहे. त्यांना त्या विचारधारेचा उदो उदो करावा लागतो, त्यांच्या जीवन मूल्यांचा गौरव करावा लागतो. बघा ना, आपल्याकडून तिकडे गेलेले नेते ते अचानक कुठल्या कुठल्या लोकांचे फोटो जयंत्या बियंत्या साजरे करतात ते बघा तुम्ही, किंवा ते कसे बोलतात. त्यांना जे बोलायचंय, वर्चस्ववाद्यांना जे बोलायचंय आपल्या बहुजनांमधल्या खरोखर विचारधारेशी निष्ठावान असणाऱ्या लोकांविषयी, ते ते आपल्यातले त्यांच्या वचनाचे लोक गेलेले आहेत ना, त्यांच्या तोंडून बोलून घेतात, त्यांच्या तोंडून वदवून घेतात, त्यांचं स्क्रिप्ट आपले लोक बोलायला लागतात. थोडक्यात म्हणजे राजकारणात तुम्ही बघितलं असेल, तिकडे गेलेला माणूस लगेच आपल्यातल्याच नेत्यावर टीका करायला लागतो.
म्हणजे मी समजा मला तिकडे ओढून, मी राजकारणात आहे समजा, मग मला माझा चुलता पण राजकारणात आहे, तर मला तिकडे ओढून घ्यायचं आणि मला माझ्या चुलत्याच्या विरोधात बोलायला लावायचं, असा डाव खेळला जातो. हे मी आपलं एक उदाहरण देतोय. आमच्या क्षेत्रात पण, आमच्या क्षेत्रातली जे त्या वळचणीला गेलेली माणसं आहेत त्यांना सुद्धा की त्यांच्या विचारधारेचे सिनेमे काढायचे किंवा आपल्या सिनेमातून त्यांच्या विचारधारे करायचं. आपल्यातले जे कलाकार आहेत जे त्यांच्या वळचणीला गेलेत त्यांना जर ठरवलं की छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे विचार सांगणारा सिनेमा काढायचा आहे, जे आजपर्यंत आलेलाच नाही, खरे छत्रपती शिवाजी महाराज दाखवणारा सिनेमा आजपर्यंत आलेलाच नाही. ज्या दोन तीन लढाया त्यांनी केल्या त्याच दाखवल्या जात आहेत फक्त, ते ज्या मुस्लिम द्वेष पसरवण्यासाठी, त्याचा उद्देश आहे मुस्लिम द्वेष पसरावा, जो छत्रपती शिवरायांच्या मनात कणभर सुद्धा नव्हता. तर आत्ता आपल्या आपल्याकडून त्यांच्या वळचणीला गेलेला एखादा दिग्दर्शक आहे आणि त्याला छत्रपती शिवरायांवर खराखुरा सिनेमा काढायचा आहे, त्याला काढता येत नाही, काढू देत नाहीत ते लोक. मग तो गप्प बसतो, तो बॅकफुटवर येतो, कारण तो त्यांच्या वळचणीला गेलाय, त्याला त्यांचं ऐकावं लागतं. आणि अशा पद्धतीनं ते आपल्या महामानवांच्या विचारांचा सुद्धा घात करतात, आपला समाजाचा विश्वासघात करतात आणि त्यांना कळत नाही की त्यांनी आत्मघात सुद्धा केलेला असतो तिकडे जाऊन, कारण त्यांना थोड्या प्रमाणात ती प्रतिष्ठा दिलेली असते, त्यानंतर त्यांचं यश छाटून टाकलेलं असतं. तुम्हाला कळत सुद्धा नाही त्यांना कधी बाद करून टाकले ते. बहुजनातले जे कलावंत तिकडे गेले ते बघा, पहिले दोन तीन त्यांचे सिनेमे किंवा दोन तीन नाटकं त्यांची सक्सेसफुल झालेली आहेत, नंतर ते दिसतच नाहीत, नंतर त्यांना सक्सेस मिळूच दिला जात नाही. सगळ्या पद्धतीची कारस्थानं खेळली जातात. पण आपल्या बहुजन कलावंतांचं असं की पहिलं जे यश मिळाले ना ते यशाच्या नशेतच ते असतात आयुष्यभर. त्यांना कळतच नाही की स्काय is the limit होतं, आपल्याला खूप पुढे जायचं होतं, अजून आपल्याला इंटरनॅशनल लेवलवर जायचं होतं, हेच त्यांना कळत नाही. आणि अशा पद्धतीनं ते स्वतःचा सुद्धा घात करून घेतात, कारण ही वर्चस्ववादी जी वृत्ती आहे ना, ते पुन्हा बहुजनांमधलं नवीन टॅलेंट शोधतात, तो नवीन मासा गळाला लावतात, त्याला आणतात आणि ह्याला फेकून देतात. Use and throw. आपल्याकडचे जे तिकडे गेलेले आहेत ना त्यांचं असंच होणार आहे, वापरा आणि फेकून द्या. आपल्या आपल्या डोळ्यांनी आपल्याला बघायला मिळेल की या लोकांना कसं फेकून दिलंय त्यांनी ते. पण याच्या उलट आपण जर आपल्या विचारधारेशी प्रामाणिक राहिलो तर आपल्याला खूप काही आत्मिक बळ मिळतं, आत्मिक समाधान मिळतं, जे खरं प्रेम मिळतं ते मी आज अनुभवतोय. आणि मला तो तो ते तो आदर्श घालून द्यायचा आहे आमच्या क्षेत्रातल्या पुढच्या पिढ्यांना की नका तुम्ही त्या वळचणीला जाऊ, काही गरज नाही, काही गरज नाही त्या गोष्टींची. ते आह साळुंके, डॉक्टर आह साळुंकेंनी एक गोष्ट सांगितली, त्या गोष्टीतल्या उंटांसारखी आपल्या बहुजनांची अवस्था होती. काय युद्धात ना काही विशिष्ट प्रसंगी शत्रूच्या राजवाड्याचा दरवाजा तोडून आत जायचं असतं आपल्याला, आपल्याला जावं लागायचं. त्यावेळी त्या दरवाजा तोडण्यासाठी हत्तीला धडक द्यायला लावायची त्या दरवाजाला, असा तो हे पद्धत होती. पण त्यानंतर काय केलं की दरवाजाला असे उलटे खिळे ठोकले जायचे राजवाड्याच्या दरवाजाला. मग हत्तीला धडक दिली की हत्तीचं डोकं फुटायचं, गंडस्थळ फुटायचं, हत्ती मरून जायचा किंवा हातबल व्हायचा, पुढची धडक द्यायला त्याच्यात ताकद नसायची, त्यामुळे दरवाजा उघडला जायचा नाही. मग अशा वेळी काही उंट पाळलेले असायचे. उंट उंचीला चांगले असतात, लांबी रुंदीला चांगले असतात. त्यांच्या मनात एक अशी मुद्दाम असं निर्माण केलं जातं की हत्तीपेक्षा तुम्ही गुणवान आहात. आणि त्या उंटांना ना त्या दरवाजाला, त्या राजवाड्याच्या दरवाजाला आडवं उभं केलं जातं आणि हत्ती मागून जोरात पळत येऊन त्या उंटाला धडक देतो, उंट त्या दरवाजाला धडकतो, त्याच्या पोटात ते खुळे खिळे घुसतात आणि दरवाजा उघडतो. दरवाजा उघडतो त्या उंट मरून पडलेला असतो आणि त्या उंटाची आता त्यांना गरज पण नसते हत्तीच्या मालकांना. अशी आपल्या बहुजनांची अवस्था होते. यूज अँड थ्रो, तुमचा तुमचा फक्त त्या उंटासारखा वापर करून घ्यायचा आहे. आणि मग मग परत आपल्याकडे काय असतं ना, आपल्याकडे इतकी इतकी बिंडोक लोक आहेत की पुढची उंटाची फळी तयार असते हे मेले की. म्हणजे या उंटांची अवस्था बघून पुढचे उंट सावध होत नाहीत किंवा पुढच्या उंटांची अवस्था बघून त्याच्यानंतरचे उंट शहाणे होत नाहीत. त्यांना नवीन नवीन उंट मिळतच राहतात वर्षानुवर्ष. म्हणून आज एवढ्या शिवफुले शाहू आंबेडकरांच्या, डॉक्टर आंबेडकरांच्या आणि त्यांच्या संविधानानं दिलेल्या त्या देशात आपल्या छत्रपती संभाजीराजेंच्या भूमीत वर्चस्ववाद्यांची सत्ता येऊ शकते ती आपल्यातल्या ह्या उंटांच्या बळावर. म्हणून आपण बहुजनांनी ठरवलं पाहिजे की आपण कशासाठी जगायचंय आणि कशासाठी मरायचंय हे मनाशी पक्क केलं पाहिजे. मी माझ्यापुरतं ठरवलंय की मला हे तुमचं प्रेम जास्त महत्वाचं आहे. तिकडच्या खूप ग्लॅमरस तिकडे हे असतात अवॉर्ड फंक्शन, हल्ली मला टाळतात तिकडं, माझं नॉमिनेशन करत नाहीत, नॉमिनेशन केलं तर मला देत नाहीत आणि मला आता त्याची गरजही राहिलेली नाही. परवा निमंत्रण असून मला अवॉर्ड देण्यासाठी निमंत्रण होतं, मी नाही गेलो, कारण हे जे तुम्ही देताय ना मला, हे त्याहून लाख नॅशनल अवॉर्डपेक्षा खूप मोठं आहे हे. आणि नकळत तुम्ही हा संदेश आमच्या क्षेत्रात देताय की तुम्ही त्याला तिकडे डावलताय ना, इकडे आम्ही त्याला डोक्यावर घेतलं, बोला आता. हे खूप छान झालंय. त्यांना मला ज्यावेळी सिरियल मधून काढून टाकलं त्यावेळी त्यांना एक संदेश द्यायचा होता की आमच्या क्षेत्रातल्या लोकांना बघा, तुम्ही आमच्या विरोधात बोललात तर तुमचा किरण माने करू. आज अनेक कलावंत अशी इच्छा बाळगतात की आमचा किरण माने व्हावा, सगळा महाराष्ट्र त्याला डोक्यावर घेतोय. तर अशा पद्धतीनं तुमच्या तुमचं प्रेम मला जास्त मोलाचं आहे. मी कायम सांगतो की जे आहेत त्यांनी पण लिहिलंय की तिकडच्या रत्नखचित हारां हारांपेक्षा तुमची जी कौतुकाची थाप आहे ती मला जास्त महत्वाची आहे. तिकडं जे कौतुक होतं ते त्यात कौतुकात पण विष असतं मनात. तुम्ही निर्मळ मनानं कौतुक करता, तुम्हाला माझ्याकडून कुठलीही बाकी अपेक्षा नाही, फक्त विचारधारेशी भक्कम राहा एवढीच अपेक्षा आहे. इतकं निर्मळ मनानं तुम्ही कौतुक करताय, हे कौतुकच मला जास्त मोलाचं आहे आणि ते मी टिकवेन. मी कायम एक आश्वासन देतो, ते आजही देतो की तुम्ही जे एवढं माझ्यावर प्रेम करताय, तुम्हाला मान खाली घालायला लागेल अशी एकही घटना, एकही कृत्य माझ्या हातून होणार नाही. कायम तुमची मान अभिमानानं उंच राहील की हा किरण माने आमचा आहे. अशा पद्धतीनंच माझं काम अभिनय क्षेत्रात सुद्धा राहील आणि परिवर्तनाच्या चळवळीत सुद्धा राहील. मी आपल्या विचारधारेशी प्रतारणा करणार नाही आणि शिवफुले शाहू आंबेडकरी विचारांशी गद्दारी करणार नाही, हे वचन देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. डायलॉग विलास पाटीलचा माझा रोल खूप गाजला होता आणि त्यातले डायलॉग तुम्हाला कायम जाईल तिथं ऐकायचे असतातच. त्यातला एक डायलॉग होता की पाटील विलास पाटील, अरे नावा पुढं पाटील हाय म्हणून माज करत नाही आपण, आपला माज बघून दुनिया पाटील म्हणते आपल्याला. आणखी एक डायलॉग आहे तो मी कायम वर्चस्ववाद्यांना ऐकवतो. आता आजकाल मला ज्यांना संपवायचं होतं त्यांना ऐकवतो. तो विलास पाटीलचा डायलॉग होता, तिथं मी किरण माने नाव घालतो ऐकवतो. अरे गाव सारा झटला पण किरण मानेचा रुबाब नाही हटला. धन्यवाद.